नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर जवळपास 450च्या वर सबस्क्रायबर माझे पूर्ण झाले. त्याबद्दल मी सगळ्याचं मनापासून आभार मानतो की तुम्ही मला एवढा सपोर्ट केला. याच्यासमोरही असा सपोर्ट करत राहा. आणि आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हेही कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून मला समजेल. आणि कुठून तुम्ही कोणत्या गावातून पाहता, कोणत्या शहरातून मला व्हिडिओ पाहता तेही मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला समजेन की मला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले. ठीक आहे. तर इथं सकाळची सुरुवात झाली. सकाळची सुरुवातीसोबत सकाळी म्या नाश्त्याचं एक रूटीन मी इथून कट केलं, कारण नाश्ता बनवून जे वावरात पाठवून दिला होता सकाळी, तर त्याचा एक व्हिडिओ मी शेअर केला, शॉर्ट व्हिडिओ एक शेअर केला होता. पण हा जो लाँग व्हिडिओ होता, म्हणजे 9 वाजेपर्यंत मला ते नाश्ता विष्ट्याचं चालू झालं, म्हणजे 8 वाजेपर्यंत ते झालं. 8 ते 9 आशूचं मागं लागा लागते, 1 तास आशूला जाते. मग 9 वाजतापासून मला कडक एक रूटीन चालू होते, म्हणजे स्वयंपाक करणं, भांडे कपडे हे जे असतात बाकीचं कामं, काही क्लिनिंग असू दे, काही साफसफाई असू दे, हे सगळ्या कामं मग मला 8:30 किंवा 9 वाजतापासून सुरू होतात. कधी तर असं असते ना, काही नाश्त्याचं टेन्शन वगैरे नसलं, नाश्ता पाठवून द्यायचा नसला तर लवकर होते. नाहीतर मग काय असते, एखाद्या वेळेस जर वावरात जाणारे जर लवकर गेले, समजा आता वावरात जाणारे जे आहेत ते 6 वाजता जातात किंवा 7 वाजता जातात. मग 7 वाजता जर ते जात असले ना, तर मग कसं नाश्ता सकाळीच बनवला जाते. मग 7 वाजता जात असले तर मग 5:30लेच नाश्त्याचं बनवणं किंवा मग डब्बा बनवणं, ते मग ॲडजस्टमेंट तेवढ्या त्या 2 तासात होऊन जाते. मग 7 वाजतापासून मला एक टाईम भेटते की घरचे कामं आपण 9 वाजेपर्यंत बाकीची क्लिनिंग आपण त्या टायमात करतो. पण आज काय झालं, म्हणजे घरच्या वावरातच होतं काम, म्हणजे बाहेर बाहेर कुठे कामाला जायचं नव्हतं, घरच्याच वावरात होतं. त्याच्यानं आशूचे बाबा निवांत झोपले होते 8 वाजेपर्यंत, म्हणजे 7 वाजेपर्यंत ते झोपले होते चांगले. 7 वाजता त्यांनी सांगितलं नाही चाललो म्हणून वावरात, पण 7 वाजता नंतर त्यांनी सांगितलं थोडंसं नाश्त्याला बनव, मी वावरात जाईन म्हणून, घरच्या वावरात जाईन. मग तेव्हा मला 7 वाजता नाश्त्याले बसायला लागलं बनवायला. तर मग नाश्ता दुसरं न बनवता भाजी पोळीच बनव म्हणले होते, तर मग भाजी पोळीच बनवून द्यायले नाश्त्याले वावरात घेऊन गेले ते. तर मग 8 वाजेपर्यंत त्याचं करून दिलं, 8 वाजता ते गेले. 8 ते 9 वाजेपर्यंत मला पोराच्या मागं मध्ये नेहमीचंच असते, मला तो 1 घंटा मला मग पोराच्याच मागं राहावं लागते. तर मग 9 वाजतापासून मग मला बाकीच्या कामाले सुरुवात झाली होती. मग आता घराच्या बाहेर सगळे गेले तेव्हाच कसं एक कामासाठी सुचत असते. तर मग इथं काय झालं, सगळे कामं तसे राहून गेले होते आणि मी तसेच ठेवले, कारण मग एक वेळा हे सगळे घराच्या बाहेर गेले, आपापल्या कामावर गेले की मग बाकीचे कामं मला निवांत करायला सुचतात. तर इथं आशू बाहेर गेला होता, हे दोघं मायलेकं वावरात निघून गेले होते आणि आशू मामाजी त्याला बाहेर घेऊन गेले होते. आता ते गेल्यावर इथं म्हटलं पहिले स्वयंपाकाची तयारी करू, थोडंफार जे क्लिनिंग असते आपलं झाडून काढणं, काही पसारा आवरणं, काही बेड वगैरे व्यवस्थित करणं, हे सगळं करून घेतलं पहिले. ते दोघं आजी ते बाहेर गेले. आता ते येईस्तोवर म्हटलं तर बाकीचं आपलं काम झालं पाहिजे, तर त्याच्यासाठी मग मी पहिले स्वयंपाक करायला बसली. तर इथं या ठिकाणी म्या तुरीच्या म्हणजे पालकाचं वरण केलं, तुरीची डाळ आणि त्याच्यातच पालक टाकला होता, कारण 2 दिवस झाले पालक घरी होता. आणि यावेळेस कसं होते पावसाळ्यात पालक फ्रीजमध्ये जरी ठेवला ना तर तो असा लवकर खराब होते. आता पालेभाज्या म्हटलं तर तशाही लवकर खराब होतात. आणि पावसाळा आहे, काही लाईट असते काही नसते, मग त्या कारणानं भाजीपाला जो असते घरचा तो लवकर खराब होते. तर ठीक आहे, इथं मी पालकाचं वरण करायचं ठरवलं होतं. आता चुलीवर नाही टाकलं कारण इंधन थोडंसं कमी आहे आणि पावसाळा आहे म्हटल्यावर इंधनाचा जरासा तुटंबळा असते, कारण इंधन वलं असते आणि वलं असल्यावर मग ते पेटासाठी पेट धरत नाही लवकर लाकडं, त्या कारणानं मग ते तसंच राहू दिलं आणि डायरेक्ट कुकर लावून दिला गॅसवर. तर इकडे गॅस चालू, इकडे बाकीचे कामं बी झाले होते, फक्त स्वयंपाकाचं काय तेवढं राहिलं होतं. पण नाश्त्याचे जे नाश्ता बनवला होता सकाळी नाश्त्यासाठी 2-4 पोळ्या टाकून दिल्या होत्या नाश्त्यासाठी, तर त्याचा पसारा जो होता तो उचलायचा बाकी होता. तर सगळा पसारा तसाच पडेल होता स्वयंपाक खोलीत. आणि मले अजिबात तर ती सुचेच नाही की पसारा एवढा मोठा आहे न हे वलांडून जा ते वलांडून जा, असं केल्यापेक्षा म्हटलं पहिले डाळ आपण टाकून देऊ, एक वेळा वरण टाकून दिलं ते शिजत राहिलं की आपला हा बाकीचा पसारा होईपर्यंत पीठ चुरून होईपर्यंत तिकडे डाळ शिजून बसते. तर इथं तसंच केलं, सगळा डाळ टाकून दिली आणि स्वयंपाक खोलीतला जेवढा पसारा होता तो आवरायला सुरुवात केली. पसारा आवरून घेतला, बाहेर भांडे नेऊन ठेवले सगळे, बाहेर सगळं बाहेर जे कपडे होते ते कपडे भिजत टाकले आणि हे सगळं झाडून घेतलं इथं. आता झाडून घेतल्यावर कट्टं टाकून दिलं, म्हणजे कट्ट्यावर बसून मला स्वयंपाक करायला बरं पडलं पाहिजे म्हणून. आता खाली कसं ते कोबा आहे आणि त्या कोब्यावर पाणी सांडते, मग त्या पाण्यावर काही समजा पीठ सांडलं म्हणा की कोरडं पीठ सांडलं, वलं पीठ सांडलं. आता आशू आहे घरात, तर तो लहान आहे, तो खेळते, तर खेळता खेळता काहीतरी मग काही खायची वस्तू सांडवते, काहीतरी करते, तर मग त्या ठिकाणी कसं माशा लागतात, नाहीतर मग असं फसून बसते, मग पायाला चिटकते, मग त्यापेक्षा ना एखादं पोतं टाकून बसलं ते बरं पडते. आता मी पिढ्यावर बसून स्वयंपाक करत नाही, कारण मी 2-3 म्हणजे दाखवलंही असेल मी 2-3 व्हिडिओत की पिढ्यावर पाटावर बसून मी स्वयंपाक केला, पण मला पाटावर बसून स्वयंपाक करता येत नाही, मी खालीच बसून स्वयंपाक करतो. तर ती मी पीठ भिजवायला घेतलं होतं, सगळा पसारा बाहेर नेऊन टाकला, पीठ भिजवायला इथं घेतलं होतं.
आता वावरातली जर गोष्ट केली तर वावरातलं पीक बऱ्यापैकी चांगलं आहे. पण कसं आहे, shetkari राजासाठी पाणी आलं तरी चांगलं, नाही आलं म्हणजे पाणी आलं तेही चांगलं आहे आणि थोडे दिवसासाठी पाणी नसलं तेही चांगलं आहे, पण फक्त थोड्या दिवसासाठी. आता इथं काय झालं, तुम्हाला मागच्या व्हिडिओत मी एका सांगितलं होतं की कंटिन्यू पाणी चालू आहे, बाहेर जायला कुठेच चान्स नाही. आणि ते झालं, नंतर कंटिन्यू पाणी बंद झालं. म्हणजे 8 ते 15 दिवस पाण्याचा अजिबात पत्ताच नव्हता. 15 दिवस अजिबात पाणीच नव्हतं. आता ते पाणी नसल्या कारणानं आता 8 दिवस कंटिन्यू पाणी, त्या 8 दिवसात चांगलं जे वावरात आम्ही पराठी पेरली त्या पराठीत चांगलंच तण झालं, चांगलंच गवत वाढलं. मग आता तिथून मग 15 दिवस पाणी नाही, मग फेर मारला. फेर मारल्यावर पाणी अजिबातच नाही म्हटल्यावर ते वावर कडक आलं. कडक आल्यावर ते कसं निंदायला लय भारी गेलं. आता सासूबाई हात ते एकट्याच जातात, ते एकट्याच करतात. 2-3 बाया सांगायचं म्हटलं तर विषय ताईनं नाही म्हटलं की नाही सांगायचं बाया, मी एकटीच करतो म्हणून. आता तो त्याचा विषय आहे, कारण आपण जर सांगितलं तर ताईनं ऐकलं तर बरं, नाही ऐकलं तर मग आता आपण त्याच्यात आपण काय करू शकतो नाही का. तर आपल्याला तर काही वावरात नेत नाहीत, आपल्याला तर काही म्हणत नाहीत की तू काम कर बरं, घरचंही कर, वावरातलंही कर, असं तर आपल्याला काही म्हणत नाहीत. मग ते त्याच्या हिशोबानं जसं करतात ना, मी त्याला करू देतो. फक्त काय मले जिथं वाटते की बा इथं आपण दोन शब्द सांगायला पाहिजे तर तिथं मी सांगतो. त्यानं ऐकलं ठीक, नाही ऐकलं त्यापेक्षाही ठीक. कसं सुनवारीचं जास्त बोलणं चांगलं नसते. मग कसं काय म्हणतात त्याला, थोडक्यात जर दोन शब्द आपण सांगायचा प्रयत्न केला, ते ऐकलं तर आपलं वर्चस्व, नाही ऐकलं तर काही खालीपणा नाही वाटत त्याच्यात. ठीक आहे, तुम्ही आपल्यापेक्षा 2 उन्हाळे तुम्ही शिल्लक पाहिले, तुम्ही तुमच्या मनानं करा. तर इथं त्याचं असंच म्हणणं होतं की मी माझ्या मनानं करतो, मी एकटीच जातो निंद्याले घरच्या वावरात. तर आशूचे बाबा तर बाकीच्या दुसऱ्या कामावर होते, कारण ते दुसऱ्या कामाला जातील तरच घरात 4 पैसे येतील, तरच बाजार हाट भागीन किंवा मग आम्हाला खायासाठी जे लागते ते भेटीन. तर मग आशूचे बाबा तर दुसऱ्या इकडे कामाला होते, तर सासूबाईंनाच एकटीनं 8 दिवस निंदत आणलं ते. आता 2 दिवस झाले त्याला काम नव्हतं बाहेरचं, म्हणून ते 2 दिवस घरच्या वावरात गेले निंदासाठी. तर असं काहीतरी चालू आहे. आता पराठी चांगली आहे म्हणतात, अजून मी गेली तर नाही, मागच्या वेळेस गेली होती, एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअरही केला होता, मी गेली होती तर. तर आता तेव्हापासून तर 8-10 दिवस झाले मी गेली नाही. पण पाहू एखाद्या वेळेस जर टाईम भेटला, आशूच्या बाबाला टाईम भेटला तर ती घेऊन जातील. कारण वावर आमचं घरापासून जास्त दूर आहे, 1.5-2 किलोमीटरच्या अंतरावर येते. म्हणून ते त्याच्यासोबतच जाणं जरासं बेटर वाटते, कारण एकटी <laughs> जाणं चांगलं नाही. तर ठीक आहे, इथं मला स्वयंपाक झाला होता, भाजी झाली होती, इकडं सगळं सामान आवरून झालं होतं स्वयंपाक खोलीचं. आता स्वयंपाक खोलीत हे तुम्हाला जरासं वलं दिसत असेल भीत, तर ते जसं की मी मागच्या वेळेस एका व्हिडिओत सांगितलं होतं पाणी गळते म्हणून, तर ते पाणी गळते तर त्याचंच ते तिथं झालं.
तर इथं मला कपडे धुवून झाले होते. आता कपडे धुतानाचा व्हिडिओ शूट केला, पण तो क्रॉप करता करता इथून डिलीट झाला मला याच्यानं. मग तो डबल नंतरनी घेतलाच नाही. आता कसं नंतर नेहमीच तर कपडे धुवायचं व्हिडिओ म्हणा की भांडे घासायचा व्हिडिओ मी नेहमीच शेअर करत असतो, पण आता एवढ्यात मग तो स्किप झाला, कट झाला. तर कट झाला तर मग नंतर मी तो घेतलाच नाही. तर इथं जे कोटा आहे आमचं, गाईचं कोटा आहे, त्या गाईच्या कोट्याले जे हे आहेत, काय म्हणतात त्याला, धारणं आहेत, म्हणजे खंबे आहेत, त्या खंब्याला साडी अशी वाहू घातली होती, कारण बद्दल आहे. अन् साडी एकेरी वाहू घातली तर हवेनं ते सुकून जाईन, नाहीतर मग असा कुबट वास येते कपड्याचा. आणि कपडे वाहू घालायला आहे जागा, म्हणजे असा तार बांधून ठेवला, पण त्या तारावर कपडे वाहू घातले तर कसं या वेळेचं वाळत नाही. जे आशूचे कपडे धट आहेत ते वाळत नाहीत. म्हणून मी काय करत असतो, टिनावर आशूचे कपडे टाकतो आणि ती साडी मी तिथं अशी बांधून ठेवतो. आता तुम्हाला पूर्णपणे दिसत असतील. इकडे अर्धे कपडे वाहू घातले, अर्धे कपडे इकडे घातले. या कोट्याले साडी अशी वाहू घातली जेणेकरून ते मग चांगली सुकून जाईल. तर इथं सगळे कामं आवरून झाले होते. 9 ते 11पर्यंत, 9 ते 11, 11:30 वाजले होते. 11:30पर्यंत मला सगळे कामं आवरून झाले होते. मामाजीले जेवणही दिलं होतं. त्याचं जेवण होईपर्यंतच मी इकडे कपडे धुवून काढले होते, म्हणजे जेणेकरून भांडे सगळे एकदाच घासायला बरं पडते. आता इथं नाश्त्याचे भांडे आणि जेवणाचे भांडे हे सगळे एकत्र झाले. म्हणजे नाश्त्याचे भांडे जे होते मगाशी दाखवलं, बाहेर सगळे आणून ठेवले, तर ते भांडे बाय घासले नाही तेव्हा. पण कसं असते, एक वेळा सगळे भांडे घासले तर मग बरं पडते. मग आता अर्धे घासा, मग अर्धे घासा, ते त्याच्यात होत नाही. आता इथं आशू मला जवळ येऊन बसला, तर मी रेकॉर्डिंगचं जे मला चालू आहे तर आशू मला जवळ येऊन बसला ते ऐकूनच. आता त्याचा आवाज तुम्हाला थोडासा आला असेल तर त्याच्याबद्दल मी माफी मागतो, कारण आज घरी कोणी नाही आणि आशूला सांभाळणं, त्याला पाहणं आणि मग कामं करणं हेच मला आजचं रूटीन आहे. तर रेकॉर्ड करता करता आशू मला जवळ आला, दोन शब्द तो बोललाही त्याच्यात. तर ठीक आहे, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जवळपास 11, 11:15चा टाईम झाला आणि 11:15 वाजेपर्यंत मला हे बाहेरचे जे काम आहेत ते सगळे झाले होते. फक्त राहिलं होतं तेवढं फरशी पुसून घ्यायचं, म्हणजे दोन्ही घरं जे असतात ते घरं पुसून घ्यायचे राहिले होते. आता इथं आशू जरासा तुम्हाला भोंगळा आहे दिसला, तो तसाच आला होता आणि तो व्हिडिओ मी कट करणार होते, पण तो अर्धा कट झाला, नाही झाला, तर त्याबद्दल मी माफी मागतो. आता इथं मला घर पुसणं चालू होतं आणि आशूचं त्या सेल्फी स्टँडच्या समोर जे चालू होतं त्याचं वचवच करणं चालू होतं. तर ठीक आहे, त्याचं काही वचवच करणं चालू होतं, त्याचं पाहणं चालू होतं. आता हे मला पुसून घेणं एवढं चालू होतं आणि पुसून घेतल्या घेतल्याच मी जसं बाहेर गेले तसंच आशूनं सेल्फी स्टँडवर जो तो कॅमेरा मी लावला होता तो कॅमेरा काढून टाकला, तो फोन खाली काढून टाकला आणि ते सेल्फी स्टँड घेऊन निघून गेला. तर इथं मला सगळे कामं आवरून झाले. 11:30 वाजले होते. आता मी टाईम दाखवला नाही तुम्हाला, पण पुढच्या वेळेस मी नक्की दाखवेन. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आशूची हे शेवटी असे कामं करते, मला कुठेतरी जाऊ देते सेल्फी स्टँड घेऊन.